नैवेद्य दाखवताना मांजरी येथे कृष्णा नदीत बुडून महिलेचा मृत्यू. मांजरी परिसरात हळहळ. मांजरी तालुका चिकोडी येथील कृष्णा नदीला नैवेद्य दाखवत असताना पाय घसरल्याने नदीत पडून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, मांजरी येथील संगीता शिवाजी मांजरेकर, वय वर्ष 41, या महिलेने सकाळी नजीकच्या जीवनदायी असलेल्या कृष्णा नदीला नैवेद्य दाखवण्यासाठी गेली असता तिचा पाय घसरल्याने ती नदीत पडून वाहत गेली. सदर घटनेची माहिती मिळताच चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने मृतदेहाचा शोध घेत आहेत. यावेळी अग्निशामक व NDRF पथकाने युद्ध पातळीवर कार्य चालू केलं आहे. सदर घटनेची अंकली पोलीस स्थानकात नोंद झाली आहे. अधिक तपास अंकली पोलीस स्टेशन करत आहेत. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.